ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुरगूडमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या घरासमोर भानामतीचा प्रकार. मुरगुड नगर परिषद निवडणुकीत भानामतीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राष्ट्रवादीच्या अमृता गौरव मोर्चे यांच्या घरासमोर नारळ, टाचण्या टोचलेले लिंबू, हळद, कुंकू ठेवून करणी सदृश प्रकार अज्ञात व्यक्तीने केला आहे.
नमस्कार, मी गौरव विकास मोर्चे. माझी पत्नी अमृता गौरव मोर्चे प्रभाग क्रमांक 3मधून इलेक्शन लढवत आहे. इलेक्शन लढवत असताना विरोध हा होत राहणार हे आम्हाला माहीत आहे, पण आज सकाळी आमचे वडील नियमाप्रमाणे सकाळी उठले असता दारामध्ये बघितलं असता भलताच प्रकार जाणून आला आम्हाला. भानामतीचे प्रकार जाणून आले. मी फक्त जनतेला एकच आवाहन करेन की बाबा, अशा प्रकारानं जर निवडणूक लढवता आली असती आणि जर जिंकता आला असतं तर अवश्य सर्वांनी हेच केलं असतं. आणि अशा कोणत्याही अपप्रचाराला आम्ही बळी पडणार नाही आणि अशा प्रकारांना, कोणत्याही प्रकारांना आमचं खच्चीकरण होणार नाही. आणि जनतेला एकच आवाहन करेन की बाबा, अशा कोणत्याही प्रकारची असली प्रवृत्ती बाळगून कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नका. झालं घडलं असेल तर ते ज्यांनी केला असेल त्यांनी मोठ्या मनानं दिलगिरी व्यक्त करावी. आम्ही त्यांना मोठ्या मनानं माफ करू आणि असे कोणतेही प्रकार परत घडू नयेत. चालली खेळीमेळीनं इलेक्शन चालू आहे, अशीच चालत राहू दे. असले कोणतेही प्रकार घडू नयेत. नमस्कार.